shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता गणपती बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 26 मे रोजी दुपारी 4:36 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे 26 मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व संकट, प्रखरातला प्रखर पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आहे, पण त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे किंवा याला सेवासुद्धा म्हणू शकतो, जी गोमातेची प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
या
चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते, जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आणि स्नान करायचे आणि स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत.
कोणतीही उपाय किंवा कोणताही सेवा सुरू करायच्या अगोदर आपल्याला सगळ्यात पहिला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा असतो. आणि दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिला गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय देवता आहेत. आता आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला एका तामणामध्ये घ्यायचं आणि त्यांच्यावर जलाभिषेक करायचा. 11 पळी पाणी त्यांच्यावर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत 11 पळी पाणी हे अर्पण करायचं. आणि हे जे पाणी आहे म्हणजे ह्याला तीर्थ म्हणा, तर हे आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला व्यवस्थित पुसून घ्यायचं आणि पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या, जसं की गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, गणपती बाप्पांना मोदकाचं नैवेद्य अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला मोदक बनवणं शक्य झालं तर मोदक बनवा, नाही तर गूळ आणि खोबऱ्याचं नैवेद्य ठेवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतरच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा. आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये 21 दुर्वांची जुडी ठेवायची, त्याचबरोबर थोडंसं तूप ठेवायचं आहे आणि एक गुळाचा खडासुद्धा आपल्याला ठेवायचा आहे. अशा ह्या वस्तू आपल्याला प्लेटमध्ये ठेवून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ही प्लेट आपल्याला काही वेळाकरता ठेवायची आहे. त्यानंतर ती प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि आपल्याला गायीजवळ जायची. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात किंवा गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत तुम्हाला कुठेही गाय ही दिसणारच आहे. गायीजवळ जाताना आपल्याला एक तांब्यामध्ये पाणी घेऊन जायचे, त्याचबरोबर आरतीचं ताट घेऊन जायचं आणि ही प्लेटसुद्धा आपल्याला घेऊन जायची आहे. गायीजवळ गेल्यावर सगळ्यात पहिला तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिची आरती करून घ्यायची, तिला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर ह्या जी प्लेटमध्ये आपण गूळ, त्याचबरोबर तूप आणि दुर्वा ठेवलेले ह्या एकत्र करायच्यात आणि आपल्याला ते गाईला खायला द्यायचे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. 11 प्रदक्षिणा मारताना तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा ह्या मारायच्यात. त्यानंतर आपल्याला गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आहे आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा आहे. त्याचबरोबर ही माती आपल्या घरी घेऊन यायची आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कपाळावर सुद्धा ह्या मातीने आपल्याला टिळा हा लावून घ्यायचा आहे. कारण जो मनुष्य गायीला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो आणि गायीच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होतं.
ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर 33 कोटी देवी देवतांची भरभरून अशी कृपा होते आणि आपल्यावर विशेषतः गणपती बाप्पांची कृपा होते. आणि गणपती बाप्पांची कृपा जर आपल्या आयुष्यावर असली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं संकट, विघ्न किंवा दारिद्र्य येणार नाही. म्हणूनच प्रत्येकाने संकष्टी चतुर्थीच्या दिवशी ही गोसेवा आवर्जून करायची. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.